नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे swad aswad marathi. तर आज आपण मस्त अशी आळूवडीची रेसिपी घेऊन आलो आहे, ते सुद्धा अगदी झटपट. इथे आपण आळूवड्या न वाफवता झटपट अशा बनवत आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आळूची पाने आपण इथे धुवून घेणार आहोत. तर पाणी घेतलेलं आहे मोठ्या अशा परातीमध्ये आणि त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता ही आळूची जी पाने आहेत ती स्वच्छ अशी या मिठाच्या पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत. तर मिठाच्या पाण्यामध्ये धुतल्यामुळे जी काही न दिसणारी जीवजंतू आहेत ती सर्व निघून जातात. तर स्वच्छ अशी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर पुन्हा मी साध्या पाण्यामध्ये ही आळूची पाने धुवून घेतलेली आहेत. आता इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर 3 चमचे तांदळाचं पीठ आणि अगदीच 1 चमचा लसूण आणि मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी हळद, अगदीच थोडंसं जिरं आणि थोडासा ओवासुद्धा मी टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात, थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात, जेणेकरून आपल्या आळूच्या वड्या अगदी टेस्टी होतील. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकत आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण या आळूच्या वड्या वाफवून घेणार नसल्यामुळे इथे हे जे बॅटर आपण बनवणार आहोत ते अगदी पातळ बनवायचं नाहीये, जितकं होईल तितकं घट्ट बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्या आळूच्या वड्या कट करू त्या व्यवस्थित अशा कट होतील. तर अगदीच थोडं थोडंसं पाणी टाकत मी हे बेसन पिठाचं मिश्रण इथे बनवून घेत आहे. तर बघा इथे आपलं छान असं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता ही आळूची पाने व्यवस्थित अशी पाण्यातून बाहेर काढूयात आणि यांना आपण व्यवस्थित असं सर्व बाजूने पीठ लावून घेणार आहोत. तर पूर्ण व्यवस्थित याचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित सर्व बाजूने आळूच्या पानांना हे पीठ मी लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे जे पीठ आहे ते अगदी घट्ट आपण इथे बनवून घेतलेलं आहे, जेणेकरून याच्या वड्या व्यवस्थित अशा बनल्या जातील. तर अशा प्रकारे आधी फोल्ड करून घ्यायचं आहे, त्यानंतर थोडंसं बेसन पीठ पुन्हा लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या वड्यांसाठी आपण रोल करून घेणार आहोत. जसं आपण आळूच्या वड्या वाफवताना पीठ लावून पानांचा रोल बनवतो, अगदी तशा एका एका पानाचा आपण इथे रोल बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी एका पानाचा व्यवस्थित असा रोल बनवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला लांब लांबच या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता हे साईडला काढून घेऊयात आणि पुन्हा दुसऱ्या एका पानाला सुद्धा आपण अशाच प्रकारे पीठ लावून रोल बनवून घेणार आहोत. तर बघा इथे मी दुसरं पान घेतलेलं आहे, त्याला सुद्धा व्यवस्थित असं हे पीठ आपण लावून घेणार आहोत. तर इथे आपण हे जे पीठ बनवून घेतलेलं आहे ते अगदीच घट्ट बनवल्यामुळे व्यवस्थित पानाला लागलंही जात आहे आणि जेव्हा आपण कट करत होतो तेव्हासुद्धा ते पीठ साईडला निघत नव्हतं, त्यामुळे अशा प्रकारे घट्ट असं हे पीठ किंवा बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर सेम जशा प्रकारे आधी आपण आळूच्या पानाचा रोल बनवून घेतला होता तशाच प्रकारे रोल आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर सर्व पानांचा इथे मी व्यवस्थित असं पीठ लावून रोल बनवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर असं लांब लांब कटही करून घेत आहे. सर्व इथे मी कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एका साईडला मी तेलसुद्धा छान असं गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये आता या ज्या आपण वड्या बनवलेल्या आहेत त्या झटपट अशा तळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहिलं असेल इथे अजिबात आपण वड्या वाफवून न घेता झटपट अशा छान आळूच्या क्रिस्पी अशा वड्या तयार केलेल्या आहेत. तर आपण ह्या वड्या जेव्हा मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्यामुळे याला छान असा हिरवागार कलर आहे तसाच राहिलेला आहे. त्यामुळे या वड्या किती सुंदर अशा दिसत आहेत. आळूच्या वड्या बनवताना आपण जे पीठ तयार केलं होतं ते अगदीच घट्ट केल्यामुळे छान अशा या वड्यांना लेयर्ससुद्धा आलेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व वड्या मी इथे छान तळून घेत आहे. वाफवून बनवलेल्या आळूच्या पानांच्या वड्यांची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, सो ती रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याचबरोबर ही झटपट बनणारी आळूच्या पानांची रेसिपी ही तुम्हाला नक्कीच आवडली असेल. सो रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.